शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. पहिलीच आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी पुढे येत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याचे मिळणार दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये. राज्य सरकारची पीक विमा हिश्श्याची रक्कम उपलब्ध झालेली असून चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. योजनेमध्ये विविध हंगामात राज्य सरकारचा पीक विमा कंपन्यांना द्यावायचा विमा हप्ता प्रलंबित होता, त्यामुळे ही विम्याची रक्कम शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची रक्कम लवकरच पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावरती जमा करण्याची कार्यवाही विमा कंपनीद्वारे अपेक्षित आहे, अशा प्रकारची माहिती कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील जसे पीक विमा, कर्जमाफी किंवा इतर काही समस्या येत असतील तर तुम्ही या व्हिडिओ खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. सांगली जिल्ह्यामध्ये अवकाळीचा द्राक्षे, बेदाना तसेच रब्बीला मोठा फटका, आंब्याचीही झाली झड, महावितरणाची उडाली तारांबळ, शेतकऱ्यांची पळापळ सुरू. तक्रारी करून सुद्धा चार महिन्यांपासून दोन लाख शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेमध्ये. खरीप पीक दोन हजार चोवीस हंगाम संततधारेने शेतकऱ्यांची पिके पाण्यामध्ये गेली, पंचनामे सुद्धा झाले पण मात्र मदत मिळाली नाही. शेतकऱ्यांकडून शून्य टक्के नव्हे तर सहा टक्के व्याजदराने पीक कर्ज वसुली, सेवा सहकारी सोसायट्यामधील प्रकार, परतावा नावालाच व्याज घेऊ नये अशी शेतकऱ्यांची मागणी. आता जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना त्याचा काय लाभ होणार? महसूल प्रशासनाची योजना, गावागावामध्ये केली जाणार जनजागृती. या योजनेमुळे निश्चितच शेतकऱ्यांचा वेळ तसेच पैशांचीही बचत होणार आहे. तसेच मृतकांची नावे हटून वारसांची नावे चढवली जाणार आहे. डीबीटी प्रणालीमुळे निराधार वृद्धांची ससे होलपट, अनुदानाकरता बँकमध्ये पायपीट सुरू, तांत्रिक कारणे सांगून बोडवण होत आहे. सत्याऐंशी हजार धान उत्पादकांना वीस हजार रुपयांचे प्रोत्साहन, नोंदणी करा आणि रक्कम मिळवा. कारण पूर्वी आधारभूत धान खरेदी केंद्रावरती धान विकणाऱ्यालाच मदत मिळत होती, यावर्षी मात्र धान विक्रीचे बंधन काढून टाकण्यात आलेले आहे व ज्या शेतकऱ्यांनी धानाची नोंदणी केलेली आहे अशा सर्वांना प्रोत्साहन रक्कम दिली जाणार आहे. याबाबतचा स्पष्ट उल्लेख सुद्धा शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मार्च एंडची लगीनघाई, थकीत कर भरा अन्यथा जप्तीचे पथक दारामध्ये. नगर परिषद प्रशासन ॲक्टिव्ह, आर्थिक वर्ष संपण्यास सात दिवस शिल्लक, नागरिकांची लगबग सुरू. सरकारने घरकुलांसाठी दिले पंधरा हजार रुपये, मात्र मोफत वाळू केव्हा देणार? बांधकाम सुरू करण्याकरता तगादा. डमी शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांना बारावीची परीक्षा देता येणार नाही, सीबीएसईचा मोठा इशारा. नियमित वर्गामध्ये उपस्थित न राहणाऱ्या विद्यार्थ्यांना बसेल मोठा फटका. पुढील शैक्षणिक वर्षापासून लागू होऊ शकतो निर्णय, शाळांवर सुद्धा कारवाईच्या हालचाली. बुलढाण्यामध्ये अंगणवाडी सेविका पदभरती, उच्चशिक्षित सुद्धा रांगेमध्ये. एकशे बासष्ट पदांसाठी तेराशे अठ्ठावन्न अर्ज, सेविका मदतनीसांच्या निवड प्रक्रियेला सुरुवात. कर्जासाठी आता शेतकऱ्यांना त्या परवानगीची गरज नाही, अडचणी दूर. भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीवर मिळणार तारण कर्ज, शेतकऱ्यांना जिल्हा तसेच राष्ट्रीय बँकांकडून कर्ज मिळणे होणार सोपे.
शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे मग पन्नास लाखांपर्यंत घ्या अनुदान. शेतकऱ्यांना मिळतोय मोठा आधार. दहा लाख ते एक कोटी रुपयांवर पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान. या योजनेचा लाभ घेण्याकरता किमान तीन ते पाच एकर शेती असलेल्या युवकांना प्रकल्प किमतीच्या केवळ दहा टक्के रक्कम गुंतवून व्यवसाय सुरू करता येतो. तब्बल पन्नास टक्के अनुदान देण्यात येते. युवकांनी योजनेच्या संकेतस्थळावरती ऑनलाईन नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा, अशा प्रकारची माहिती जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून देण्यात आलेली आहे. पुणे ते संभाजीनगर फक्त दोन तासामध्ये पंधरा हजार कोटी खर्चून नवीन महामार्गाची उभारणी, केंद्रीय मंत्री गडकरी यांची माहिती. संतोष देशमुखांच्या खुनाची घुलेसह तिघांची कबुली. दोषारोपपत्रातील माहिती. मारहाणीचे पंधरा व्हिडिओ तसेच आठ फोटो महेश केदाराने काढले. दोन तास अमानुष मारहाण करून देशमुख यांची हत्या. ढगाळ हवामानामुळे बळीराजा धास्तावला, वातावरणाचा नूर पलटला, सुगीवर पावसाचे सावट. जिल्ह्यामध्ये दुधातील भेसळ वाढते, प्रशासनाला द्यावे लागेल लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यामध्ये. शेती क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्याने ए आयचा वापर करावा लागणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. अंबोली येथील ऊस संशोधन केंद्राला भेट दिलेली असून प्रगतीचा घेतला आढावा. एप्रिलपासून खरीप पीक कर्ज वाटप, जिल्हा बँकेकडून कार्यवाही सुरू. समोपचार कर्ज परतफेड योजनेचा लाभ घ्या. पीएम किसानचे एकशे एक्क्याऐंशी लाभार्थी बांगलादेशी, माजी खासदार सोमय्याच्या आरोपानंतर चौकशीअंती गुन्हा दाखल. रेशन कार्ड धारकांची ई केवायसी प्रलंबित, शाहूवाडी तालुक्यातील चित्र, एकतीस मार्चपर्यंत नोंदणीची मुदत. लाडक्या भावांना आता शासकीय कार्यालय बंद. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, खासगी संस्थेमध्येच घ्या प्रशिक्षण, युवकांमध्ये नाराजीचे सूर. पावणे चार लाख जणांनी केला जीव सुरक्षित. राज्यामध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या अपघाती विम्यास मिळतोय प्रतिसाद. यंदा काजू उत्पादन घटणार, बहाराला अद्याप जोर नाही, पहिल्या टप्प्यामध्ये उत्पादन कमी प्रमाणामध्ये. सूक्ष्म सिंचनाच्या निधीला कात्री, एकशे एकोणीस कोटींची कपात. सूक्ष्म सिंचनाचे धडे देणाऱ्या शासनाचे उरफाटे धोरण, प्रति थेंब अधिक पीक असे सांगत सूक्ष्म सिंचनाचे धडे देणाऱ्या केंद्र शासनाने यंदा राज्याच्या निधीमध्ये मात्र एकशे एकोणीस कोटी रुपयांची कपात केलेली आहे. देशामध्ये सदोतीस पॉईंट एकोणचाळीस लाख टन हरभरा तसेच मसूरची खरेदी होणार, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तूर खरेदी दोन पॉईंट सेहेचाळीस लाख टनांवरती. मेळघाटामध्ये मिळतोय मोहफुलांना शंभर रुपये प्रति किलोचा दर. धान्य उचल प्रक्रियेस विलंब, लाभार्थ्यांचे होत आहेत हाल. बुलढाणा जिल्ह्यातील अन्न साखळी विस्कळीत, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. जिल्ह्यामधील चार हजारांपेक्षा अधिक ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित, थकबाकी वसुलीकरता महावितरण ॲक्शन मोडवरती, पाणी पुरवठा योजनांची थकबाकी वाढली. सोयाबीनचे दर वधारले, आवक घटली, शेतकऱ्यांनी विक्री थांबवली, दरामध्ये वाढीची अपेक्षा. कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनचे कमाल दर गुरुवारी चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते. वाशिम जिल्ह्यामध्ये एक हजार सातशे चौवेचाळीस घरांची वीज कापली, चौतीस कोटी वसुलीचे आव्हान. महावितरणकडून थकीत वीज बिल वसुलीची कारवाई गतिमान. पंचवटी येथील प्रकार, स्मार्ट मीटर लावा नाहीतर वीज जोडणी खंडित करण्याचा इशारा.
भादवनमधील बेपत्ता एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांवर गुन्हा दाखल. पीएम किसान योजनेचा हप्ता लाटण्याप्रकरणी कृषी विभाग ॲक्शन मोडवरती, बेपत्ता लाभार्थ्यांना शोधण्याचे आवाहन. सतर्क व्हा, यंदा पाऊसमान राहणार कमी. महाराष्ट्रातून मान्सून सोळा जूनपासून सक्रिय होणार असल्याचा पंचांगकर्त्यांचा अंदाज. दोनशे चौऱ्याऐंशी जणांकडे देशाची तेहतीस टक्के संपत्ती, संपत्ती तेरा टक्के घट, तरीसुद्धा मुकेश अंबानी देशामध्ये सर्वात श्रीमंत. अंदानीच्या संपत्तीमध्ये सर्वाधिक वाढ, दोनशे चौऱ्याऐंशी अब्जाधीशांकडे आहेत अठ्ठ्याण्णव लाख कोटी रुपये, तर एकशे नऊ जणांची संपत्ती घटली. बागलाण तालुक्यामध्ये दोन कोटी रुपये खर्च करून उभारलेले अठ्ठावीस पाणवठे पाण्याविनाच, शेहेचाळीस हजार हेक्टर वन क्षेत्रामधील प्राण्यांची भटकंती. मालेगाव तालुक्यामध्ये कृषी सौरपंपामुळे शेतकऱ्यांचे परावलंबित्व होणार दूर, पाहिजे तेव्हा सुरू करता येतो वीज पंप, घरगुतीसाठी चोवीस तास तर शेतीसाठी आठ तास वीज पुरवठा. नऊशे चौसष्ट कोटींची कर्जमाफी तरीसुद्धा उतार्यावर बोजाच, भूविकास बँक कर्जमाफीला दोन वर्षे उलटली. बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार सातशे एकोणसाठ जन्मप्रमाणपत्र बेकायदेशीर, गुन्हे दाखल होणार, किरीट सोमय्या यांनी दिली माहिती, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेत दिल्या सूचना. अडीच लाख कामगार नोंदणी केली, पुढे काय? ई श्रम पोर्टल, गीग प्लॅटफॉर्म कामगारांना सुद्धा करता येणार नोंदणी. जिल्हाप्रमुखांच्या आश्वासनानंतर शिवसैनिक विहिरीमधून आले बाहेर, आंदोलन घेतले मागे, कर्जमाफी देण्यासाठी विहिरीत केले होते उपोषण. जाफराबाद शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई, पाणी पुरवठा योजनेचे दोन विद्युत पंप नादुरुस्त, नागरिकांना पंधरा दिवसानंतर सुद्धा पाणी मिळेना. टरबूज खरबूज उत्पादक शेतकरी यंदाही संकटात, परतूर तालुक्यामध्ये बियाणे, खते, औषधी बोगस आहे की वातावरणाचा होतोय परिणाम. शेतकरी अपघात पीक विमा योजना, घरकर्त्यावर आघात, पावणेचार कोटींचे अर्थसहाय्य, दोन वर्षामध्ये जिल्ह्यातील एकशे एकोणनव्वद कुटुंबांना मिळाली आर्थिक मदत. केवायसी अभावी दोन कोटी रुपयांचे अनुदान रखडले. माहूर परिसरामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाल्याने माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. परंतु पंधराशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनी आतापर्यंत ई केवायसी केले नाही, त्यामुळे त्यांचे एक कोटी नव्वद लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्र्याहत्तर रुपयांचे अनुदान रखडलेले आहे. किनवट तालुक्यामध्ये तेरा हजार घरकुलांना मंजुरी, पण वाळूची बोंब, शासनाचा पाच ब्रास वाळू देण्याचा निर्णय कागदावरच, वाळू नसल्याने घरकुले रखडली. उसनवारीवर विहीर अनुदानासाठी खेटे, जनावरांचा गोठा, शेवगा लागवड योजनेची सुद्धा ती स्थिती. वैयक्तिक लाभाच्या योजनांचे लाभार्थी आले आर्थिक अडचणीमध्ये, गोठ्याकरता मिळतंय शासनाकडून ऐंशी हजार रुपयांचे अनुदान. पीक विम्याचे परिपत्रक रद्दसाठी कृषी मंत्र्यांची घेतली तिसरी भेट, ओमराजे निंबाळकर यांनी आणले नुकसान निदर्शनास. पाथरी जिल्ह्यामधील दोन हजार तीनशे एक्क्याण्णव मनरेगाच्या कामाचा मार्ग झाला मोकळा. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर शासन स्तरावरून मंजूर कामे सुरू करण्यास परवानगी.
होळीची मोफत साडी पाडव्याला तेरा हजारांचे वाटप अद्यापसुद्धा बाकीच. नशिबानं साथ दिली आणि प्रतीक्षा यादीतून पोराची लॉटरी लागली. आर टी प्रवेश मंगळवारपासून प्रक्रिया, एक एप्रिलपर्यंत डेडलाईन. अमरावती जिल्ह्यामध्ये नऊ हजार एकशे तेवीस पॉईंट छप्पन कोटींच्या रोहियो आराखड्यावर मोहर. लाखो मजुरांच्या हाताला मिळणार काम. चार लाख आठ हजार पाचशे चाळीस कामे प्रस्तावित. एकतीस मार्चपूर्वी मिळणार का बोनसचा लाभ? आंधळगाव जिल्ह्यामध्ये एक पॉईंट पासष्ट लाखावरती धान उत्पादकांची वाढली अपेक्षा. पीक कर्ज भरण्याच्या कामासाठी येईल बोनस. भंडारा जिल्ह्यामध्ये मातृवंदन योजनेचा सात हजार नऊशे बावन्न महिलांना मिळतोय लाभ. मजुरांची मजुरी सव्वा लाख रुपये, बांधकाम साहित्याचे पैसे देणार कसे? घरकुल निर्मितीचा प्रश्न झाला गंभीर. घर बांधकामाला मिळतोय फक्त दीड लाख रुपयांचा निधी. चार महिन्यानंतर निघाले बोनसचे आदेश. आता याद्या व निधीची प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यातील दीड लाख शेतकरी पात्र. शेतकऱ्यांनो, एकतीस मार्चपूर्वी ॲग्रीस्टेक योजनेची नोंदणी करा, कारण महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुपालन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाने ॲग्रीस्टेक योजना लागू केलेली असून शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ घेऊन किसान ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D तयार करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ड्रॅगन फ्रूटची एकदाच करा लागवड आणि वीस वर्षे उत्पादन घ्या. प्रति किलो दीडशे रुपयांचा दर. एप्रिलमध्ये तेवीस पॉईंट पाच लाख टन साखर खुल्या बाजारामध्ये येणार. केंद्राकडून कोटा जाहीर. मार्चच्या कोट्यानुसार मुदतवाढ. जयसिंगपूरमध्ये वडवाने शाडू जमीनदोस्त, शेतकऱ्यांना मोठा फटका. आंबा निर्यात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून प्रमाण कमी असल्याने निर्यात लांबली. चार हजार मॅट्रिक टनाचे उद्दिष्ट. कधी ढगाळ तर कधी कोसळतो पाऊस. हवामान विभागाने आता पुन्हा एकदा आठ जिल्ह्यांसाठी अलर्ट दिलेला आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मळभाचे वातावरण आणि काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. फळपीक विम्याचा लाभ विमा कंपनी यावर्षी तरी देणार का? फळपीक विम्याचा लाभ मिळणे गरजेचे. जीएसटीमुळे शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले. हेक्टरी पंधरा हजार रुपयांची वाढ, परताव्याची मागणी. जीएसटीमुळे असा वाढतो खर्च. संत तुकाराम सहकारी कारखान्यामधील एका गटासाठी अखेर निवडणूक होणार. हिंजवडी ताथवडे या मतदारसंघामध्ये तीन जागांसाठी चार उमेदवार रिंगणामध्ये. विजेच्या लपंडावाने नागरिक त्रस्त. तापमानाचा पारा चाळीशी पार. वीज मंडळाचा ढिसळपणा, तातडीने दखल घेण्याची मागणी. उन्हाळ्यात पाण्याचा तुटवडा, तुम्हाला पुरेसे पाणी मिळते का? नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा. वाघूरमध्ये दोन वर्ष पुरेल इतका पाणीसाठा. उजनी तीस टक्क्यांवरच, चार हजार क्युसेक विसर्ग, नियोजन गरजेचे. धरणामध्ये सोळा टी एम सी उपयुक्त पाणीसाठा शिल्लक. बाजरी ज्वारीसाठी चाळीस हजार रुपयांचे कर्ज मिळणार, शिवाजी कर्डिले यांची माहिती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.